नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सकाळी ब्रेकफास्टसाठी आपण पोहे, उपमा, आंबोळ्या, धिरडी, थालीपीठ असे वेगवेगळे प्रकार करतो. तर तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कधी कधी कंटाळा येतो. तर आज मी तुमच्याशी असा एक पदार्थ शेअर करणार आहे जो पदार्थ नाश्त्यासाठी माझी आजी अतिशय सुंदर बनवायची आणि तो पदार्थ म्हणजे तांदूळाच्या पिठीपासून बनवली जाणारी उकड. ही चवीला तर सुंदर लागतेच, पोटभरीचीही असते आणि पोटात पोटासाठी पचायलाही हलकी असते. तर या तांदूळाच्या उकडीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण आधी बघूया. तांदूळाची उकड करण्यासाठी लागणारं साहित्य खूप थोडंसं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. ही तांदूळ पिठी एक वाटी मी घेतलेली आहे. आपली रेग्युलर स्वयंपाकातली एक वाटी जी असते ती वाटी भरून मी तांदूळाची पिठी घेतली. हे अर्धी वाटी दही होतं, त्याच्यात मी थोडंसं पाणी घालून ते पातळ करून घेतलं आहे. यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. ते पाणी आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचंच वापरायचं आहे, कारण हे घालताना जर आपण गरम पाणी घातलं तर दही फाटण्याची भीती आहे, त्याच्यामुळे आपल्याला आणि याच्या गुठळ्या पण होऊ शकतात, म्हणून नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आहे. तेल लागेल, मीठ लागेल, हिंग लागेल, मिसळणीचा डबा लागेल. त्याच्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरची ही मी अंदाजाने साधारण या एवढ्या पिठीसाठी किती लागेल तशी मी ठेचून घेतलेली आहे. त्याचा असा ठेचा टाईप करून घेतलेला आहे. कोथिंबीर लागेल आपल्याला, कढीपत्ता लागेल आणि लिंबाचा रस हा ऐच्छिक आहे. मी थोडासा एक दोन तीन थेंब घालते प्रत्येक पदार्थात, त्याच्यामुळे मी घेणार आहे. चला आपण आता गॅसकडे जाऊया. आता ही उकड करण्यासाठी मी स्टीलची कढई घेतली आहे. गॅस लावते याच्या खाली. थोडंसं तेल घ्यायचं आहे, खूप जास्ती नाही, मी अगदी थोडं तेल घेतलं आहे बघा, अक्षरशः एक दीड चमचा तेल घेतलं आहे मी याच्यात. हा अतिशय सोपा पदार्थ आहे. हा कोकणात बऱ्यापैकी केला जातो. आजकाल आपल्याकडे पण आता सगळेच पदार्थ सगळीकडे केले जातात, त्याप्रमाणे तांदूळाची उकड ही माझी आजी खूप सुंदर बनवायची आणि आम्ही मुलं शाळेतून आल्यावर किंवा शाळेत जायच्या आधी कधी कधी आजी उकड बनवायची आणि पोटभरीची असल्यामुळे आम्हाला खूप छान वाटायचं. तिच्या हाताला एक वेगळीच चव होती. टाकून बघितली आधी, तापायचं आहे थोडं.
तेल तापलं आहे, तर आपण फोडणी करूया. थोडीशी मोहरी घातली, पाव चमचा, थोडंसं जिरं. आता आपल्याला हा जो ठेचा आपण केलाय हा घालायचा आहे याच्यामध्ये. छान फ्राय करून घ्यायचा. आता हिंग घालायचं थोडंसं, एक दोन चिमूट हिंग घालायचं. कडीलिंब घालायचा. नेहमीप्रमाणे मी तो बारीक करूनच घालते, म्हणजे तो खाल्ला जातो. आता हळद घालायची, पाव चमचा घातलेली आहे मी. आता याच्यामध्ये हे साधं पाणी आहे हे मी घालते आणि हे जे आपण दही थोडं पातळ करून घेतलं होतं हे मी घालते. हे पहा, मी पाणी साधं घातल्यामुळे हे दही फाटलं नाही. जर आपण गरम पाणी घातलं असतं तर कदाचित दही फाटलं असतं. आता याच्यामध्येही थोडी कोथिंबीर पण घालते मी आतमध्ये, वरती गार्निशिंगला तर घालायचीच आहे. थोडंसं लिंबू पिळते, एक दोन तीन थेंब घातलेत मी अक्षरशः, कारण आपण दही ऑलरेडी घातलेलं आहे. आता मी मीठ घालते. साधारण तांदूळ पिठी आपली किती आहे हे इमॅजिन करून मीठ घालायचं आहे. थोडं पाणी अजून लागेल असं मला वाटतंय.
थोडं पाणी मी वाढवलं आहे. आता याच्यामध्ये काही काही जण साखर पण घालतात, पण मी घालत नाही, मला याच्यात मीठच आवडतं. आता ही जी तांदूळ पिठी आहे ही मी थोडी थोडी करून घालते याच्यात, एकदम सगळी घालायची नाही, थोडी घालायची, ढवळायची, पुन्हा थोडी घालायची. आणि यातल्या ज्या गुठळ्या आहेत या अशा फोडायच्या. हे पाहिजे, हळूहळू आता घट्ट व्हायला लागलेली आहे ऑलरेडी. तर ही उरलेली मी घालते. इथे तुम्हाला जर असं वाटलं की याच्यामध्ये थोडं पाणी वाढवायला पाहिजे तर तुम्ही वाढवू शकता, कारण आता आपल्याला याला दणदणीत दोन वाफा द्यायच्या आहेत. थोडंसं पाणी घालते मी, कारण तुम्ही पाणी जास्ती झालं तर ते वाफ काढून घट्ट करू शकता, पण कमी झालं तर त्याचा गचका होईल. त्याच्यामुळे मी इथे आत्ता थोडं पाणी जास्ती घातलेलं आहे. हे थोडं अंदाजा अंदाजानेच करावं लागतं. हे बघा, आता ही छान अशी पिठल्यासारखी पातळ झालेली आहे. आता आपल्याला हिला वाफा काढायच्या आहेत दोन. आता मी याला छान दोन दणदणीत वाफा काढूयात. झाकण ठेवते. आता एक वाफ आलेली आहे, आपण बघूया. वाह, सुंदर. अजून एक वाफ यावी असं मला वाटतं. परफेक्ट झालेली आहे. अजून एक थोडीशी वाफ येऊ देऊया आपण आणि मग प्लेटमध्ये मी काढेन. आता ही दुसरी वाफ पण झालेली आहे, परफेक्ट, खूप छान शिजलेली आहे. हे पहा, घट्ट पण नाही आहे, खूप पातळ पण नाही आहे. आम्हाला जशी आजी करून द्यायची उकड तशीच झालेली. मी आता गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढते. थोडी कोथिंबीर घालते याच्यावर.
हे बघा, परफेक्ट तांदळाच्या पिठीची उकड तयार आहे. मला गार्निशिंगसाठी अजून एक गोष्ट सांगायची. गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर घातली आहे, पण जेव्हा तुम्ही ही खायला घ्याल तेव्हा एक चमचा कच्चं तेल नक्की घ्या. तर तुम्हाला असं वाटेल बापरे कच्चं तेल खायचं, पण ॲक्च्युली तांदळाच्या पिठीच्या उकडीवर कच्चं तेल खाण्याचीच पद्धत आहे. ज्यांना तेल अजिबात चालत नाही ते साजूक तूप घेऊ शकतात, पण मी याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. अगदी थोडं घातलं आहे मी, चमचाभर. चला आपण आता याचं टेस्टिंग करूया. आता आपण टेस्टिंग करूया. हम्म, परफेक्ट झाली आहे. मला अजून एक बाईट घ्यावाच लागेल. मस्त झाली आहे. आजीसारखी नाही झाली हे नक्की, पण छान झाले. कारण आजीच्या हाताची चव ही नातवांसाठी वेगळीच असते, नातवंडांसाठी. त्याच्यामुळे आजीची आठवण करून देणारी ही रेसिपी मी तुमच्याशी आज शेअर केली. तुम्ही पण तुमच्या आजी आजोबांशी निगडीत असलेल्या किंवा आठवणीतल्या काही रेसिपी असतील तर माझ्याशी शेअर करू शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.